रविवारी पहाटेपासून झालेल्या मुसळधार पावसामुळे कदमवाकवस्ती व वाकवस्ती परिसरात जनजीवन विस्कळीत झाले. काही तासांत तब्बल 160 ते 170 मिमी पाऊस झाल्याची नोंद झाली असून त्यामुळे रस्ते, घरे, दुकान व सोसायट्यांच्या तळमजल्यात पाणी शिरले. परिसरातील दुकाने आणि घरे यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. Pune सोलापूर महामार्गालगतही पाणी साचल्याने वाहनचालकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागले. अनेक ठिकाणी वाहतूक कोंडीचे चित्र दिसले. स्थानिक ग्रामपंचायतीमार्फत पंचनाम्याचे काम युद्धपातळीवर सुरू असून दुपारी 3 वाजेपर्यंत शासकीय यंत्रणेचे अधिकारी प्रत्यक्ष पाहणी करत होते. सोसायट्यांच्या तळमजल्यात पाणी शिरल्याने नागरिकांनी पाणी बाहेर काढण्यासाठी मोटारींचा वापर केला. पावसामुळे परिसरातील दैनंदिन जीवन विस्कळीत झाले असून शाळकरी मुलांना तसेच कामगार वर्गाला प्रवास करताना अडचणी आल्या. नागरिकांमध्ये नैराश्याचे वातावरण असून शक्य तितक्या लवकर मदत व पुनर्वसनाची मागणी होत आहे.